आपलं घर आणि घरातील देवघर. नमस्कार, मी astroguru doctor Jyoti Joshi सर्व ज्योतिषप्रेमी व अभ्यासकांचं मनपूर्वक स्वागत करते. आज आपण अत्यंत महत्त्वाच्या विषयावर चर्चा करणार आहोत. असा विषय की ज्याचा संबंध घराशी, घरातील प्रत्येक व्यक्तीशी अगदी दररोज येतो. तो विषय म्हणजे आपलं घर आणि घरातील देवघर हा होय. घरातील देवघर कसं असावं, कुठल्या दिशेला असावं, त्याची उंची, त्याचा रंग अशा अनेक गोष्टी आपल्या शास्त्रात सांगितलेल्या आहेत, ज्या मी तुम्हाला आज अगदी साध्या सोप्या भाषेत सांगणार आहे. म्हणून आजच्या भागाला शेवटपर्यंत बघायला विसरू नका. तसंच ही शास्त्रीय माहिती तुम्हाला आवडल्यास व्हिडिओला शेअर नक्की करा, जेणेकरून इतरांपर्यंत देखील ही माहिती पोहोचू शकेल. तर देवघर कसं असावं? आता मंदिर वेगळं आणि घरातील देवघर हे वेगळं असतं. मंदिर हे सर्वांसाठी असतं, देवघर हे आपलं वैयक्तिक, आपलं स्वतःसाठी, आपल्या कुटुंबासाठी असतं. देवघर म्हणजे आपल्या घरातील देवघर आणि आपल्या मनातील देवघर असं म्हटल्यास जास्त उत्तम राहील. आपण जेव्हा घर भाड्याने घेतो, बांधायला घेतो किंवा जिथे कुठे राहायला जातो ते आपलं घर असतं. जेव्हा आपण त्या घरात प्रवेश करतो तेव्हा आपण त्यात संपूर्ण प्रवेश करतो. मग ते घर लहान असो किंवा मोठं असो, घरातील प्रत्येक गोष्ट आपल्यासाठी महत्त्वाची असते. जर त्या घरात तुम्हाला संपन्नता हवी असेल, आनंद हवा असेल, घराविषयी विचारांची सुरुवात ही देवघरापासून सुरुवात करा. मग समजा तुमचं दहा बाय दहा फुटाचं घर असेल तर ते घर एक हजार घनफुटाचं असतं. त्यातील किमान एक स्क्वेअर फूट जागा तुम्ही देवघरासाठी ठेवायला हवी. थोड्या उंचीवर ठेवा, परंतु ती मनापासून ठेवा. तुमचा प्रचंड मोठा बंगला आहे, त्या बंगल्याच्या तुलनेत जेव्हा आपण विचार करतो तेव्हा त्यातील अत्यंत छोटी जागा ही देवघरासाठी ठेवली जाते. ती जागा देवघराची हक्काची असू द्या, कारण तुमच्या आयुष्यातील आनंद वाढवणारी ती जागा असते. त्या जागेच्या दिशेचं महत्त्व आहे, रंगाचं आहे, इतरही अनेक नियम उपनियम त्यासाठी आहे. त्या प्रत्येक गोष्टीचा आपल्यावर थेट प्रभाव पडत असतो. मनुष्य हा ईश्वर निर्मित प्राणी आहे. ईश्वराने हे संपूर्ण विश्व, विश्वातील प्रत्येक प्राणी पंचमहाभूत तत्वांनी परिपूर्ण बनवलेला आहे. अग्नी, पृथ्वी, वायू, जल, आकाश हे पाच पंचमहाभूत तत्व अगदी छोट्याशा मुंगीतही असतात आणि बलाढ्य असलेल्या हत्तीमध्ये देखील असतात.
ईश्वर हे कधीही म्हणत नाही की छोट्याशा मुंगीमध्ये हे पाच पाच तत्व कुठे ठेवू. छोट्यात छोटी गोष्ट असू द्या किंवा मोठ्यात मोठी गोष्ट असू द्या, तिथे हे पाच तत्व विराजमानच असतात. आपल्या शरीरातही ही पाच तत्व आहेत. त्या पाच तत्वाचं संतुलन म्हणजे तुमच्या आयुष्याचं संतुलन असतं. ईश्वराने हे संतुलन तुम्हाला देऊन पाठवलेलं आहे. वास्तूमध्ये ते निर्माण करण्याची देखील तुम्हाला कुठेतरी सूट दिलेली आहे. जर तुम्ही योग्य पद्धतीने केलं तर तुमच्या वास्तूचं आणि तुमच्या शरीराचं संतुलन राहून आयुष्यात समृद्धता येते. आता देवघर म्हणजे काय? तर देवघर म्हणजे भावना, संवेदना आणि सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे जलतत्व होय. आपल्या शरीरात सर्वात जास्त काही असेल तर तो जलतत्वाचा विभाग आहे. हे आजच्या आधुनिक विज्ञानाने देखील सांगितलेलं आहे. म्हणून जलतत्व सगळ्यात महत्त्वाचा विभाग असतो. तो जेव्हा संतुलित असतो तेव्हा शरीर संतुलित असतं. त्याच पद्धतीने वास्तूमध्ये जेव्हा देवघर संतुलित असतं तेव्हा वास्तू संतुलित असते. म्हणजे तुम्हाला जर वास्तूचा विचार किंवा अभ्यास करायचा असेल तर त्याची सुरुवात तुम्ही देवघरापासून करा. त्यानंतर दरवाजा, त्यानंतर किचन, बेडरूम या गोष्टींचा विचार करा. यानंतर येणाऱ्या गोष्टी आहेत. मात्र सुरुवात आधी जर कुठल्या गोष्टीवर आपण विचार केला पाहिजे तर ते म्हणजे देवघर होय. आता देवघर कसं असावं? तर ते लहान असू द्या, मोठं असू द्या, तुमच्या घराच्या अनुषंगाने असू द्या, ते महत्त्वाचं नाही. ते योग्य ठिकाणी असलं पाहिजे, योग्य ठिकाणी पद्धतीने ठेवलेलं पाहिजे. आता घरातील देवघराचं योग्य ठिकाण कोणतं? तर ईशान्य दिशा होय. जर ईशान्य दिशेमध्ये देवघर तुम्ही ठेवू शकत नसाल तर ते तुम्ही पूर्व दिशेला किंवा उत्तर दिशेला देखील ठेवू शकतात. मात्र काही समस्या नसल्यास ईशान्य दिशा देवघरासाठी सर्वात योग्य असते. याला देखील एक कारण आहे. खरं सांगायचं तर आपल्या धर्मात जे जे नियम सांगितलेले आहे त्या सर्वांच्या मागे शास्त्रीय कारण असतं. त्या कारणांना आपण जर समजून घेतलं पाहिजे, जेणेकरून ती गोष्ट आपल्या मनाला पटू शकते. ईशान्य दिशेला देवघर असलं, पूर्व भिंतीला असलं तर तुमचा पूर्व दिशेला तोंड करून तुम्ही ईश्वराची पूजा, आराधना, उपासना करू शकता. पूर्व ही सूर्याची दिशा आहे. सूर्य आत्माकारक, ऊर्जाकारक मानला जातो. त्यामुळे त्या गोष्टी तुम्हाला आपसुकच प्राप्त होतात. तुम्ही उत्तरेला तोंड करून पूजा केली तर धनप्राप्ती होते. पूर्व दिशेला तोंड करून पूजा केली तर विद्या प्राप्त होते. म्हणजे ईशान्य, पूर्व आणि उत्तर असे तीन पर्याय तुमच्याकडे आहे.
वास्तूच्या पंचमहाभूत तत्वाचा आपण जेव्हा अभ्यास करतो तेव्हा दक्षिण आणि पश्चिम दिशेला वजन असावं, तसंच पूर्व आणि उत्तर या दिशा हलक्या असाव्यात असा नियम आहे. म्हणूनच तिथे जलतत्वाचं महत्त्व आहे. म्हणजे अगदी वैज्ञानिक आणि शास्त्रीय कारणं यामागे आहेत. कधीकधी काय होतं की आपण वास्तूमधील हॉलचा ईशान्य कोपरा घेतो आणि हॉलच्या भिंतीला लागूनच वॉशरूम किंवा टॉयलेट असू शकतं. तसं असेल तर ईशान्यपासून थोडंसं दोन फूट उत्तरेकडे किंवा पूर्वेकडे सरकावं, त्या भिंतीवर देखील तुम्ही देवघर करू शकता. तसंच स्वयंपाकघरात देखील ईशान्य दिशेला तुम्ही देवघर बनवू शकता. मग आता ईशान्य दिशा आपण ठरवली, त्याला हॉल चालतो, स्वयंपाकघर दोन नंबरला चालतं, तीन नंबरला लग्न न झालेल्या मुलांची बेडरूम असेल तर ती चालू शकेल. मात्र शक्यतोवर बेडरूममध्ये देवघर नको, परंतु क्रमबद्धरित्या आपण असं नियोजन करू शकतो, कारण देवघराचं पावित्र्य हे अत्यंत महत्त्वाचं असतं. मग आपण इथपर्यंत आलो, आपली दिशा निश्चित झाली. आता पुढचा विषय म्हणजे देवघराची उंची किती असावी. उंची ठरवताना देखील आपण अगोदर स्वतःचा विचार करतो, नंतर देवाचा विचार करतो. किंबहुना देवघर ठरवताना प्रत्येक बाबीमध्ये अगोदर स्वतःचा विचार केला जातो की माझ्या सर्व गोष्टींसाठी उपयुक्त जागा झाल्यावर जागा उरल्यास मी देवघर बनवेल, मग मला सोयीचं पडेल अशा उंचीवर देवघर असावं तर हरकत नाही, कारण इथे देखील श्रद्धा महत्त्वाची असते. मग तुम्हाला खाली बसता येत नसेल, उभं राहून तुम्हाला पूजा करायची असेल तर तुम्ही सोयीनुसार उंचीवर देवघर केलं तरी चालेल. खाली ठेवत असाल तर ते अगदी जमिनीला टेकून ठेवू नका, कारण आपण तिथे चालत असतो, फिरत असतो, धूळ देखील उडत असते, त्यामुळे ज देवघर जमिनीला टेकवून नसावं. आपण बसून पूजा करणार असू तर साधारणपणे आपल्या हृदयाच्या लेव्हलला देव येतील या पद्धतीने देवघराची व्यवस्था करा. उभं राहून पूजा करणार असाल तरी हाच नियम लागू ठेवा. मग आता देवघराची दिशा झाली, जागा देखील झाली, यानंतर विषय येतो तो रंगाचा. तर देवघराच्या आजूबाजूला स्वच्छ white, off white, pink, lemon, yellow अशातील कोणताही शुभ रंग तुम्ही ठेवू शकता. देवघर शक्यतोवर लाकडाचे असावे, ते शक्य नसेल तर इतर पर्यायाचा विचार करावा. देवघराच्या वर कुठल्याही प्रकारचा सामान चुकूनही ठेवू नका. प्रत्यक्ष अप्रत्यक्ष या छोट्या गोष्टींचं मोठं ओझं देवावर लादलं जातं. जर देवाच्या डोक्यावर ओझं असेल तर देवाचं जास्त लक्ष त्या ओझ्यावर जातं.
आणि अर्थात तुमच्याकडे कमी असतं. तुम्ही स्वतः विचार करा की तुम्ही उभे आहात, तुमच्या डोक्यावर कागदासारखी हलकी का होईना वस्तू ठेवलेली आहे, तर तुमचं संपूर्ण लक्ष डोक्यावरील त्या वस्तूकडे जातं. तिथे तुमचा सहस्त्रधार चक्र देखील असतं. तर देवाच्या डोक्यावर वस्तू ठेवू नका. तिथे काय ठेवावं, कसं ठेवावं हे देखील मी तुम्हाला क्रमाने सांगणार आहे. तर देवघरात सर्वप्रथम लाल पिवळ्या रंगाचं कापड अंथरावं, त्यावर देवाची स्थापना करावी. देवाच्या स्थापनेसाठी घरातील देवघराचे देखील नियम आहेत. देवघरातील कोणतीही मूर्ती ही चार ते सहा इंचापेक्षा जास्त उंच नको. शिवलिंग असेल तर दोन इंचापेक्षा उंच नसावं, असे त्याचे नियम आहे. त्या नियमांचं पालन करा. स्थापना करताना सर्वप्रथम गणपतीची छोटी पितळीची मूर्ती आपण तिथे ठेवू शकतो. त्यानंतर गोपाळकृष्ण, त्यानंतर तुमची कुलदेवी, कुलदैवत, शिवलिंग, जसं मी आधी सांगितलं की ते छोटं असावं, दुर्गा मातेची मूर्ती, असं सर्व तुम्ही ठेवू शकता. इथे अजून एक विभाग येतो की सरळ सरळ भगवान विष्णूची मूर्ती ठेवू नये, कारण आपण शिवमूर्ती ठेवलेली असते. तर विष्णू स्वरूप किंवा विष्णूचं रूप असलेलं शालिग्राम आपण ठेवू शकतो. आता शालिग्राम प्रत्येकाला माहीत नसेल तर शालिग्राम हा छोटासा दगड असतो, त्यावर चक्राचं चिन्ह आलेलं असतं आणि आपण त्याला शालिग्राम म्हणतो, ते तुम्ही तिथे ठेवू शकता. यानंतरचा विषय म्हणजे तुमच्या उजव्या हाताला दिवा असला पाहिजे, डाव्या हाताला कळस, धूप इत्यादी, धूपदाणी इत्यादी गोष्टी असायला पाहिजे. उदबत्तीचा स्टँड अशा गोष्टी डाव्या हाताला ठेवाव्या. याशिवाय देवघरामध्ये काय काय असावं तर आचमन करण्यासाठी पाणी असावं, चंदन, फुलं, नैवेद्य, हळदी कुंकू, शंख, पांढऱ्या किंवा पिवळ्या कवड्या, तांब्याचं नाणं, चौकी किंवा पाट असं सर्व तुम्ही ठेवू शकता. आता या सर्व गोष्टींना खूप जागा लागते असं नाही, परंतु देवघरात ज्या काही गोष्टी ठेवाल त्या सर्व स्वच्छ, टापटीप, योग्य पद्धतीने असल्या पाहिजे. देवाच्या वर नको, परंतु खाली तुम्ही छोटंसं कपाट करून ठेवू शकता, ज्यामध्ये या सर्व व्यवस्थित वस्तू व्यवस्थित रचून ठेवाव्या, जेणेकरून त्या पटकन हाताशी सापडतील. आता हे झालं देवघरात काय असावं. काय असावं हे जितकं महत्त्वाचं आहे त्याहीपेक्षा काय नसावं हे जास्त महत्त्वाचं आहे. तर सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे तिथे निर्माल्य नको.
पूजेची फुलं वाळण्याआधी त्यांना काढून घेतली पाहिजे. अगरबत्तीची रिकामी पाकिटं तिथे अजिबात नको. खंडित मूर्ती देखील देवघरात नको. समजा एखादी मूर्ती खंडित झाल्यास असं समजा की आपल्या घरातील सर्व दोष देवाने स्वतःवर ओढून घेतले आहे. मग मनोभावे त्या मूर्तीचं विसर्जन करा. देवाचं स्मरण करून त्याच देवाची दुसरी मूर्ती देवघरात स्थापन करा. थोडासा प्रसाद ठेवावा. आगपेटी देवघरात अजिबात ठेवू नये. प्रसादाचा नैवेद्य आपण दाखवला की थोड्या वेळाने त्याला उचलून घ्यावं. तो तिथेच पडून आहे असं करू नका. याशिवाय पाण्याचा कळस ठेवा, त्यात तुळशीची पानं असायला हवी. पूजा झाल्यानंतर त्या कळशातील पाणी आपण जर ओम नमः शिवाय या मंत्राचा जाप करत ते घरभर पाणी शिंपडलं तर त्याचा अत्यंत सकारात्मक परिणाम घरावर, घरातील प्रत्येक व्यक्तीवर होतात. एक सकारात्मक ऊर्जा निर्माण होते, तिचे शुभ परिणाम तुम्हाला प्राप्त होतात. तर देवघर कसं असावं? ते असं असावं की पूजा करताना तुमचं तोंड पूर्वेकडे किंवा उत्तरेकडे असायला हवं. त्यात अजून सविस्तर सांगायचं झाल्यास तुम्ही अभ्यासक असाल, विद्यार्थी असाल किंवा नवीन काही अभ्यास करत असाल तर तुम्ही तुमचं तोंड पूर्व दिशेला ठेवा. जर तुम्ही घरातील कुटुंब प्रमुख असाल तर तुमचा नोकरी व्यवसाय सुरू असेल, तुम्ही उत्पन्नाचं स्तोत्र आणत असाल तर तुमचं तोंड उत्तरेकडे ठेवा. अर्थात हे सर्व आपल्या स्वतःसाठी आहे. खरं सांगायचं तर देवाला जागेची अजिबात गरज नाही. त्याच्याजवळ सर्व काही आहे, किंबहुना सर्व काही त्याचंच आहे. हे देवघर तुम्ही स्वतःसाठी स्थापन केलेलं असतं. या पद्धतीने तुम्ही ते केलं तर वास्तूचे इतर कोणतेही नियम तुम्ही पाळा किंवा न पाळा तरी शुभ परिणाम प्राप्त होतात. वास्तूचे अर्धे प्रश्न तरी देवघरातून सुटतात. अशा प्रकारे आपलं घर, घरातील देवघर हा विषय समजून सांगण्यासाठी एवढी माहिती पुरेशी आहे. याच प्रकारचे अजून विषय तुम्हाला हवे असतील तर तुम्ही आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहून पाठवा. या व्हिडिओवरची तुमची मतं सांगायला विसरू नका. पुन्हा नक्की भेटूया. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून अकरा, हिंदीतून दोन अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.